हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. कसं चाललंय जीवन गावाकडलं? चालली आमची बाजरी काढायची, गवार झाली तोडून. हे बघा, इकडं बाजरी काढते तर.
मी काय तर हे करीना.
काय करतात? इकडं बाजरी काढायची चालली बघा. आमची गवार दुपारपर्यंत गेली. काल दिवसभर काढली होती, आज दुपारपर्यंत गेली. अजून दोन सारं इकडं काढायचं राहिलेत. तिथं पसरून ठेवली. तिकडं पोरांचा बघा धिंगाणा चाललाय बाजरीवर.
आवाज जात नाही वरून काहीतरी बोलायचं.
कोणाची बोलणी बंद झाली पाहिजे, माझं बोलणं बंद होत नाही. तिकडं आहे त्या मावशी, चाललंय बाजरी खुडायचं आमचं.
खुडायला या म्हणावं त्यांना.
त्यांच्या झाल्या आपली चवायचं मागास बाजरी या सगळ्यांच्या खुडून झाला. इकडं साध्यता आहे त्या. चाललंय सगळ्यांचं खुडायचं. मी वाहती या. आता एक दोन तीन टब भरलेत, पण म्हणलं आधी व्हिडिओ काढू द्या. मगाशी आलता पाऊस तर सगळे भिजलो होतो आम्ही. आता थोडंसं सुकल्यासारखं झालंय आणि वातावरण पण एकदम भारी झालंय. सकाळपासून इतकं गरम झालं, उकडलं उकडलं, आता लय भारी वाटतंय का हो? गार गार वाटायला लागलंय. भिजलो थोडंसं आणि आता गार हवा सुटली तर मस्त वाटते. आबाळ आलंय, त्याच्यामुळं बाजरीची जरा पळापळ चालली. काय एवढी बी बाजरी आपली काही एकर दोन एकर नाही, ओलीशीच आहे, पण तेवढीच काढून घरी न्यायला पाहिजे का नाही, त्याच्यासाठी मग चालली थोडीशी पळापळ. तुमचं काय चाललंय? झाली का बाजरी बिजरी काढून तुमच्या इकडली? कमेंटमध्ये सांगा बरं का, आमच्या तात्यांना सांगायचंय. <laughs> कमेंटमध्ये सांगा म्हणतात, मी सांगते, तुम्ही सांगितलं त्यांना. हे बघा कसं काय वातावरण आहे, खूप छान वाटतंय. इकडं तात्या आहेत आमचं, इकडं मका बिका आहे त्या चांगली गणपतीचा. यंदा पाऊस पाणी व्हायचं चांगला पडलाय थोडासा. आणि काय काय पिकांना पडलाय रोग, काय काय पिकं आले चांगली का हो, त्याच्यामुळं. आणि आता हवा भारी सुटली. इकडं हातग्याचं झाड किती छान आलंय बघा, दिसतंय का? त्याला फुलं पण छान लागलेत. आमच्या घरामागं आहे ना, तुम्हाला दाखवलं होतं, तसंच झाड आहे इथं पण. तर छान आलंय, त्याला फुलं मला मस्त लागलेत. तुम्हाला आवडतात का हातग्याची फुलं, ते पण सांगा कमेंटमध्ये. छान वातावरण झालं. इकडे बघा पोरांचा कसा खेळ चाललाय, चाव म्याव चाललंय, चाव म्याव. पडलं का नाही, दसाडी लागली का नाही, चांगलं चाव म्याव होईल. सगळी सफल पडली बाजरी. तिथं दोन ढीग झालं खुडून, आता नुसते आम्हाला याचायची राहिली. तिथं मला नेऊन ढीग लावायचा आहे. त्यांनी झाकली होती, पाऊस आला, पळत गेलं, ढाबळं घेऊन आलं. गाडी काही चालत नव्हती, त्याच्यामुळे पळत चालतच गेलं होतं, घेऊन आलं आणि झाकून ठेवली. मग आमची झाली गवार तोडून. आज सकाळपासून गवार तोडत होतो, एक मोड राहिली होती तोडायची, आता झाली आहे तोडून गवार पण. बोल, ते म्हणली इकडं व्हिडिओ.
हे बघा, मी पोत्यावर खिलती. कसा खेळ चाललाय बघितला का? वातावरण खूप छान झालंय ना, ऊन हे सगळं गेलंय, त्याच्यामुळे पोरांना पण बरं वाटतंय जरा खेळायला, त्याच्यामुळे खेळते ती. संध्याकाळी काय करतोय काय माहिती. आज खूपच उघडून घेतलंय तर मला मकाचं कणीस दावते बरं का, किती छान आलंय ते. आमची तर बाजरी बघितलीच असेल तुम्हाला, बाजरीचं पण कणीस दावते कसं आलंय काय माहिती का, पाखरांनी खाल्लंय बी अजून. हे बघा मका किती छान आली, मस्त आहे का नाही मका? लय भारी आले ते यंदाच्या मका. सगळ्या दरवर्षीपेक्षा आज मका लावायचा थोडासा बरापणा चांगला आहे यंदा. कणीस घरी जाताना नेऊ की आताच काय तुझ्या घरी जाताना नेऊ की. बाजरीचं कणीस दाखवते तुम्हाला एकच मिनटं. खूप छान आली बाजरी. शर्ट आहे अंगावर, कसा वाटते पोशाख, रानातला लुक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि एक शॉर्ट पण टाकलाय, तो पण कसा वाटला नक्की सांगायचे. आणि संध्याकाळी लाईव्हला पण या बरं का. आता 5 वाजलेत, लाईव्ह काही नाही घेता येणार आहे. हे बघा बाजरी, फोटो काढून ठेवते एक थंबनेलला लावायला बरं का. मस्त भारी वाटलंय, खूप छान वातावरण आहे. नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटलं आमच्या इकडलं वातावरण. Bye bye, see you. भेटूया संध्याकाळी लाईव्हमध्ये. नक्की या बरं का सर्वांनी लाईव्हमध्ये, कारण आता व्हिडिओ टाकायलाच उशीर होणार आहे. लाईव्हच आधी होईल आणि व्हिडिओ नंतर पडेल. तर बाय बाय, वेळ भेटला की व्हिडिओ पण टाकणार आहे. बाय बाय, सी यू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत आपल्या एका नवीन व्हिडिओत. चला.